एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी अर्चना स्तुतीज मराठी कॉर्नरमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि अश्वत्थमारुती व्रताचं जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे ते प्रत्येकाने करावं. यासोबत ही कथा जरूर ऐका, जरूर जरूर ही कथा ऐका. जर कथा तुम्हाला वाचायला नाही भेटली तर ही ऐकल्याने देखील तुम्हाला पुण्यफल प्राप्त काही अंशी प्राप्त होते. कारण या श्रावण महिन्यामध्ये आपण जे काही व्रतवैकल्य करतो त्याचे फळ आपल्याला अधिक पटीने प्राप्त होते. म्हणूनच ज्या प्रकारे श्रावणातील सोमवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे, त्याच प्रकारे श्रावणातील शनिवार देखील खूपच अत्यंत या गोष्टींसाठी महत्त्वाचा मानलेला आहे. ज्या गोष्टी मी तुम्हाला माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. ज्यांनी ज्यांनी तो व्हिडिओ नाही पाहिला किंवा नाही ऐकलेला तो प्लीज तुम्ही ऐका आणि तो उपाय तुम्ही आजच्या दिवशी जरूर करा. यामागे जी कथा सांगायची आहे मला ती कथा मी तुम्हाला सांगते पौराणिक कथेनुसार. ही जी पौराणिक कथा आहे ती विष्णू भगवानांनी एक धनंजय नावाचा ब्राह्मण होता, तो महान विष्णू भक्त होता आणि त्याची सत्व परीक्षा पाहण्याची इच्छा विष्णुदेवांची झाली की हा किती मोठा भक्त आहे माझा, हे त्यांना जाणायचे होते. म्हणून त्यांनी काय केलं, त्या ब्राह्मणाला अतिशय दरिद्री बनवलं आणि दीनहीन झाल्यामुळे तो इकडे तिकडे अन्न पाणी मिळवण्यासाठी नेहमी भटकत असे, दारोदार हिंडत असे व सगळ्या नातेवाईकांनी त्याच्याशी कोणत्याही प्रकारचे संबंध ठेवले नाही. त्याच्याशी कोणी नातेवाईक बोलत नव्हते किंवा कोणी कोणताही मदतीचा हात पुढे करत नव्हते. अशामध्येच त्याने एकदा जंगलामध्ये थंडीपासून वाचण्यासाठी एका पिंपळ वृक्षाची फांदी मोडली, तर त्या फांदीतून भगवान विष्णू साक्षात प्रकट झाले व ते म्हणाले, तू शेकोटीसाठी ही फांदी तोडलीच खरं, पण मला खूप वेदना होत आहेत. तुझ्या कुऱ्हाडीचा घाव हा मला लागलेला आहे. या घावामुळे मी रक्तबंबाळ झालेलो आहे आणि मला या वेदना असह्य होत आहेत. तर या गोष्टी ऐकून आणि साक्षात भगवंताला पाहून समोर आता मी काय करू, प्रायश्चित्त म्हणून त्याने स्वतःचंच जे शिर आहे, जे मुंडकं आहे ते कुऱ्हाडीने कापण्यासाठी तो पुढे सरसावला. तेव्हा भगवान विष्णू त्याच्यावरती अतिप्रसन्न झाले, त्याच्या भक्तीवर अतिप्रसन्न झाले व त्याला सांगितलं की तू श्रावणात अश्वत्थ मारुतीचं व्रत तर कर आणि त्यापासून तू नियमितपणे पिंपळाच्या झाडाची पूजा ही करायची आहे. अशी पूजा करायला त्यांनी विधिवत सांगितली व या पूजेची इथून पुढं सगळीकडे आपल्याला सगळ्यांना माहिती झाली, याची वार्ता पसरली किंवा याची आपल्याकडे ती आली पिढ्यानपिढ्या. आणि त्यानंतर या अश्वत्थ मारुती पूजनाचा विधी आणि कथा मी तुम्हाला आज सांगितली. याआधी व्हिडिओमध्ये तुम्हाला विधी सांगितलेला, एकदम सोपा आहे, काही अवघड नाहीये. तुम्ही पिंपळाचं मोठं वृक्ष बघून तिथे पूजा करू शकता. जेव्हा केव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहताल तेव्हा तिथूनपासून तुम्ही शनिवारी सुरू करू शकता. काहीही यामध्ये तर्क वितर्क नाही आहे, अडचण नाही आहे. तर ही जी आहे गोष्ट, यानंतर काय झालं पुढे, तो जेव्हा नियमित अश्वत्थ वृक्षाची पूजा करत होता, पुढे जाऊन संध्याकाळच्या वेळेला जेव्हा कुबेरांचा निवास असतो तेव्हा कुबेर देवता प्रसन्न झाले आणि कुबेर देवतांनी त्याला धनवान बनवलं, धनवान बनण्याचा आशीर्वाद दिला. तिथून पुढे तो अगदी धनवान झाला, सुखाने राहू लागला. सगळ्या त्याच्या गोष्टी त्याला पुन्हा मिळाल्या. अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला आम्हाला मिळो आणि आपण सगळे धनवान हो, यासाठीच तुम्ही अश्वत्थमारुती व्रत जरूर करा. आणि तुम्हाला कशी वाटली ही कथा मला लाईक करून जरूर सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.